नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. खूप शेतकऱ्यांचे प्रश्न असे आहेत की आपण व्हिडिओ टाकल्यानंतर जास्तीत जास्त प्रश्न असे येत आहेत की आम्हाला एक रुपयाही मिळाला नाही. तुम्ही तर म्हणताय रब्बीचं अनुदान आलं, अतिवृष्टीचं अनुदान आलं, परंतु आम्हाला एक रुपयाही अजून शेतकऱ्यांना मिळालेला नाही. तर तुम्ही अतिवृष्टीचंच पडलेलं नाही तर रब्बीचं कधी पडणार, असे प्रश्न खूप शेतकऱ्यांचे आलेत. आणि त्याच सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि गुड न्यूज आहे शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना अजून एकही रुपया मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचेही पैसे व रब्बी अनुदानाचेही पैसे एकदा जमा होणार आहेत, अशी मिळालेली अपडेट आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना एक रुपयाही आलेला नाही अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता अतिवृष्टी नुकसान भरपाईचेही पैसे पडणार आहेत, प्लस रब्बी अनुदानाचेही पैसे एकदाच पडणार आहेत. त्यामुळं असं भरपूर कमीत कमी 30% लोक असे आहेत की त्या शेतकऱ्यांना अजून एकही रुपया मिळालेला नाही. त्याचा नेमका प्रॉब्लेम काय की राज्य शासनाकडून जेव्हा जेव्हा निधीचं वाटप करण्यात आलं, ज्यांचे रिपोर्ट राज्य शासनामार्फत लवकर पोहोचलेले आहेत त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अगोदर पैसे टाकण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि महत्त्वाची प्रक्रिया म्हणजे ज्या शेतकऱ्या म्हणजे 100% पूर्णतः बाधित क्षेत्र जे तालुके आहेत अशा तालुक्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अतिवृष्टी अनुदान अगोदर टाकण्यात आलं. त्याच्यानंतर आता रब्बीचं अनुदान टाकण्याची प्रक्रिया सुरू आहे. ज्या क्षेत्रामध्ये अंशतः बाधित जे तालुके आहेत त्या अंशतः बाधित तालुक्यामध्ये अजून काही शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदानही पडलेलं नाही व रब्बीचं अनुदानही शेतकऱ्यांच्या खात्यात अजून पडलेलं नाही. त्यामुळं अंशतः बाधित जे तालुके राहिलेले आहेत त्या अंशतः बाधित तालुक्यांच्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे व रब्बी अनुदानाचे पैसे एकदाच पडणार आहेत. त्यामुळे त्या सर्व शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. जरी तुम्हाला एक रुपयाही आलेला नसला तर तुम्हाला हेक्टरी 3 हेक्टरपर्यंत NDRFचंही अनुदान पडणार आहे आणि त्याचबरोबर 3 हेक्टरपर्यंत रब्बीचंही अनुदान तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे. आता अंशतः बाधितमध्ये नेमकं प्रॉब्लेम इतकाच होऊ शकतो की तुम्हाला मिळणारी रक्कम ही कमी स्वरूपात मिळू शकते, कारण थोडक्यात नुकसान झाल्यामुळे त्या क्षेत्रामध्ये NDRFचंही नुकसानीची रक्कम कमीच मिळेल आणि त्याच्यानंतर रब्बीच्या अनुदानाची रक्कम कमी मिळू शकते. परंतु ज्या क्षेत्राचं पूर्णतः बाधित असे तालुके आहेत अशा तालुक्यातही खूप शेतकरी आहेत की त्यांना एकही रुपया मिळालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, काहीही काळजी करू नका, तुम्हाला अतिवृष्टीचं अनुदानही मिळणार आहे आणि त्याचबरोबर रब्बीचंही अनुदान एकदाच पडणार आहे, अशी मिळालेली अपडेट आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाहीत असं समजू नका. तुम्हा सर्व शेतकऱ्यांनाही पैसे राज्य शासनाकडून मिळणार आहेत. राज्य शासनाची निधी वर्ग करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. अतिवृष्टी अनुदानाचे जे पैसे शेतकऱ्यांचे आहेत त्या सर्व तालुक्यांना पैसे निधी पोचलेला आहे. त्याचबरोबर रब्बी अनुदानाचाही सर्व तालुक्याचा निधी जिल्हावाईजप्रमाणे सर्व जिल्ह्यांनाही पोचलेला आहे. त्यामुळं आता टप्प्याटप्प्यानं सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढील 7 ते 8 दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे पडून जाणार आहेत. त्यामुळे एक रुपयाही न मिळालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच पैसे पडणार आहेत. त्यामुळे खूप शेतकऱ्यांचा प्रश्न होता की आम्हाला एकही रुपया आलेला नाही आहे, तर कधी येणार? तर त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीचे अनुदान, त्याचबरोबर रब्बीचं अनुदान लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.